आज आपण जाणून घेऊया मराठी सोयरीक संस्थेचे पदाधिकारी, संस्थेची कार्यपद्धती, संस्थेची पार्श्वभूमी ही माहिती जाणून घेऊया. प्रथमतः मी अशोक पांडुरंग कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठी सोयरीक संस्था. साधारण गेल्या 9 वर्षापूर्वी, म्हणजे आता 10वं वर्ष चालू आहे, 2016मध्ये आम्ही या मराठी सोयरीक संस्थेचं कार्य आम्ही चालू केलं होतं. तर आता सगळ्या जाती धर्मासाठी हे कार्य आपलं सध्या चालू आहे. अनेक जणांची मागणी होती की तुम्ही फक्त मराठा समाजासाठी काम करता, आमच्यासाठी देखील काम करा, म्हणून आपण आता सर्व जातींसाठी हे कार्य चालू केलेलं आहे. मी एक शिक्षक आहे, तसेच विविध विषयात वेगवेगळ्या सामाजिक संघटनेमध्ये मी जिल्हा पदाधिकारी आहे. विशेषतः आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे आदरणीय विजयकुमार ठुबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2000 सालापासून म्हणजे 25 वर्षापासून आम्ही मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड या चळवळीमध्ये आम्ही कार्य करतोय. त्याचे मी जिल्हा पदाधिकारी आहे. माझी पत्नी देखील जिजाऊ ब्रिगेडची माजी जिल्हाध्यक्षा व प्रदेश सदस्य आहे. तसेच आमचं दुसरं कार्य म्हणजे जगदंब फाउंडेशनच्या फाउंडेशन अंतर्गत आम्ही साऊ एकल महिला समितीचं कार्य बघतोय. तर त्यामध्ये हेरंब कुलकर्णी सरांसोबत आम्ही कार्य करतोय. त्यामध्ये मी त्या साऊ एकल समितीचा देखील मी जिल्हाध्यक्ष आहे. आता साधारण 3.5-4 वर्षापूर्वी आम्ही जगदंब फाउंडेशनची अधिकृतपणे स्थापना केली, नगरच्या धर्मादाय कार्यालयात नावनोंदणी केली व जगदंब फाउंडेशनच्या अंतर्गत वेगवेगळ्या सामाजिक कार्य आमचं चालू आहे. त्यापैकी मग त्याचं हे मराठी सोयरीक संस्थेचं हे देखील एक कार्य आहे. तसं आपल्या या संस्थेचं आपण स्वतंत्रपणे उद्योग आधार, नावनोंदणी वगैरे सर्व डॉक्युमेंटेशन सर्व व्यवस्थित केलेलं आहे, हे आपण समजावून घेऊया. आणि आपल्या या संस्थेला अनेक सामाजिक क्षेत्रातील विविध संघटना, त्या संस्थांचे पदाधिकारी, अनेक अधिकारी वर्ग, सर्व क्षेत्रातील अनेक चांगले सदस्य या आपल्या संस्थेला अटॅच आहेत, जॉईन आहेत. त्या सगळ्यांचं आपल्याला चांगलं मार्गदर्शन मिळत असतं. संस्थेचा कार्यविस्तार हा पूर्णपणे राज्यस्तरीय आहे. आता संस्थेबद्दल बोलायचं म्हटलं तर आतापर्यंत 5000पेक्षा जास्त लग्न आपल्या या संस्थेकडून जमलेले आहेत, चांगलेपणे पार पडलेले आहेत. त्यामध्ये आपण 99 वधूवर मेळावे घेतले आहेत व 99 पैकी बरेचसे मेळावे आपण मोफत घेतलेले आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यात आपण हे मेळावे घेत असतो. आणि या 5000 लग्नापैकी जवळजवळ 680पेक्षा जास्त लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांचे झालेले आहेत. आपण फक्त अल्प फी घेतो. लग्न जमल्यानंतर आपण 1 रुपया देखील कुणाकडूनही फी घेत नाही, हे कृपया लक्षात घ्या. तसेच आपल्याकडे अनेक उच्च शिक्षित चांगले स्थळ उपलब्ध आहेत, खात्रीशीर स्थळ आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांसाठी जरूर आपल्याकडे नावनोंदणी करावी. आपण यामध्ये लग्न जमण्यासाठी समुपदेशन देखील करतो. शेतकरी मुलांचे लग्न जमण्यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन करतो. विशेषतः ज्या एकल महिला आहेत, म्हणजे विधवा, घटस्फोटित महिला, अशा महिलांचे देखील आम्ही त्यांना समुपदेशन करून त्यांना आम्ही लग्नासाठी तयार करतो.
तर त्याप्रमाणे आपण आणि आपल्या संस्थेचे कार्यालय, 3 कार्यालय आहेत. मुख्य शाखा ही नगरमध्ये आहे. नगर शहरात पाईपलाईन रोड, भिस्तबाग चौक या ठिकाणी जगदंबा क्लॉथ स्टोअरच्या थोडंसं पुढं आपली मुख्य शाखा आहे. दुसरी शाखा पुण्यामध्ये चंदननगर या ठिकाणी आहे. पुणे नगर हायवे टच चंदननगर येथे कान्हूर पठार पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेच्या वर आपली ही दुसरी शाखा आहे. आणि आपली तिसरी शाखा ही नाशिक शहरामध्ये नाशिक रोड या ठिकाणी मुक्तिधाम मंदिराच्या पुढे सोमानी गार्डन जवळ एक मोठी स्टार प्लस बिल्डिंग आहे, 5 मजली. त्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर आपलं एकदम चांगलं असं अद्ययावत असं आपलं ऑफिस आहे. तर या ठिकाणी सगळ्या ऑफिसची कार्यपद्धती हीच एकच आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने आपण नावनोंदणी करू शकता. या सगळ्या शाखेमध्ये चांगला उच्च शिक्षित असा स्टाफ देखील आपला उपलब्ध आहे. आपल्या संस्थेची वेबसाईट आहे, मोबाईल ॲप आहे. त्यामुळे या वेबसाईटवर, मोबाईल ॲपवर देखील तुम्हाला पटकन मॅचिंग स्थळ तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हे सगळं आपल्या संस्थेचं कार्यपद्धत चालू आहे. आपण जरूर नावनोंदणी करावी, निश्चित तुम्हाला चांगले स्थळ मिळतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.